मला ना थोडंसं मिनूला आणायचं आहे शाळेतून, मी तिला घेऊन इथेच येते. तुम्ही माझा पिरियड घेता का? तेवढा ॲडजस्ट करता का मॅडम? मी पटकन अशी गेली आणि अशी आले. हां सर, ऐकता का? तुमच्या वर्गातलं कोणी देईल का भाषण आत्ता? तुमच्या वर्गातलं देईल का कोणी? त्या प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या बाई मला, त्या म्हणाल्या नाही नाही भाषण ठेवाच म्हणून आता कार्यक्रमात. आधी रूपरेषा सांगायला पाहिजे, वेळेवर सांगतात. माझ्या डोक्यावर एवढे मोठे पेपर आहेत आणि पुन्हा आता गणपतीच्या कार्यक्रमाचं पण मला बघायचं आहे. मी कुठून भाषणाला उभं करू? मीच देते ना भाषण, त्यापेक्षा तेही काम मीच करते, सगळं काम मीच करते. त्या प्रिन्सिपल मॅडमला सांगून टाका. आल्या का? काही शिकवत नाही ती, तिला येतच कुठे शिकवायला, काहीच नाही शिकवत ती. तिच्या वर्गातले मुलं माझ्याकडे येऊन सांगतात की मॅडम त्यांनी आम्हाला शिकवलंच नाही, आमचा सिलेबसच पूर्ण झाला नाही. म्हटलं आता मी म्हणू शकत नाही ना, असं कसं म्हणणार आहे. बाबा आपण तर आपलं काम किती व्यवस्थित करतो. मागे माझी तब्येत ठीक नव्हती तेव्हा 4 दिवसात सिलेबस पूर्ण केला मी, पण पूर्ण केला सिलेबस.